पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पंचेचाळीस तास ध्यानधारणा सुरू. लोकसभा निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यातील प्रचार संपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी गुरुवारी तामिळनाडूतील कन्याकुमारी येथे पोहोचले. पंतप्रधानांनी किनाऱ्यावरील कन्याकुमारी देवीला समर्पित असलेल्या एकशे आठ शक्तिपीठांपैकी एक असलेल्या ऐतिहासिक श्री भगवती अम्मान मंदिराला भेट दिली आणि प्रार्थना केली. मोदी केरळची राजधानी तिरुअनंतपुरम येथून भारतीय हवाई दलाच्या हेलिकॉप्टरमधून सरकारी अतिथीगृहाच्या आत बांधलेल्या हेलिपॅडवर उतरले होते. मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार भगवती अम्मान मंदिरात पूजा केल्यानंतर संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पीएम मोदी ध्यानस्थ बसले. आता पंतप्रधान पंचेचाळीस तास ध्यान अवस्थेत राहणार आहेत. या पंचेचाळीस तासांसाठी त्यांचा आहार फक्त नारळ पाणी, द्राक्षांचा रस आणि इतर द्रवपदार्थ असेल. ते ध्यान कक्षातून बाहेर येणार नाही आणि शांत राहतील. तत्पूर्वी मंदिराच्या पुजाऱ्यांनी पंतप्रधानाचे पारंपरिक पद्धतीने स्वागत केले. देवाची विशेष पूजा करण्यात आली. पारंपरिक वेष्टी, धोती आणि अंगवस्त्रम परिधान करून पंतप्रधानांनी प्रमुख देवतेला प्रार्थना केल्यानंतर गर्भगृहाची प्रदक्षिणा केली. मंदिर प्रशासनाच्या वतीने देवी भगवती अम्मान यांचे चित्र पंतप्रधान मोदींना अर्पण करण्यात आले. त्यांचे ध्यान सत्र पूर्ण केल्यानंतर पंतप्रधान मोदी विवेकानंद रॉक मेमोरियल जवळील तमिळ संत तिरुवल्लुवर यांच्या प्रसिद्ध पुतळ्याला भेट देण्याची शक्यता आहे. ही आध्यात्मिक भेट असल्याने भाजप नेत्यांना मोदींचे स्वागत किंवा त्यांच्यासोबत जाण्याची परवानगी नव्हती. पंतप्रधानाच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर कन्याकुमारीमध्ये बहुस्तरीय सुरक्षा व्यवस्था तयार करण्यात आली आहे. एस नाईन न्यूज वृत्त विभाग, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.